चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या सगळ्यांना पैसा पाहिजे असतो आणि आपल्याकडे जर पैसा नसेल तर आपल्याला त्रास होतो किंवा आपल्याला अडचण येतात आणि पैशाशिवाय ह्या जगात कोणतीही गोष्ट मिळत नाही. आणि पैसा असेल तर तुम्हाला ह्या जगात किंमत आहे, तुम्हाला पैसा असेल तर सगळं काही करता येतं. पैसा हा पाहिजेच. तर त्यासाठी मी काही वस्तू तुम्हाला पाकिटामध्ये ठेवायला सांगणार आहे. ह्या वस्तूपैकी कोणतीही एक किंवा सगळ्याच वस्तू जर तुम्ही तुमच्या पाकिटात जेंट्स लोकांनी वॉलेटमध्ये ठेवल्या तर तुमच्याकडं पैसा खेचला जाईल, तुमच्याकडे पैसा आला जाईल. पण तुम्हाला हे करत असताना कष्ट हे करावं लागेल, मेहनत करावी लागेल, काम करावं लागेल. फक्त कसं आहे, आई वडील कष्ट करतात, पैसा येतो, टिकत नाही. पैसा येण्याला वाटा कमी आहेत पण जाण्याला वाटा भरपूर आहेत. पैसा, लक्ष्मी ही चंचल आहे आणि म्हणून आपल्याला काही उपाय करायचे आहेत. हे उपाय तुम्ही करत असताना श्रद्धेनं, विश्वासानं करायचं. हे जे मी उपाय सांगते हे केंद्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आहेत. हे बिलकुल अंधश्रद्धा म्हणून नाही. आणि माझा एवढाच उद्देश आहे की तुम्हा कुणाचं तरी अडचण असेल, दुःख असेल, संकट असेल तर ते दूर व्हावं, तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर व्हाव्यात, तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समाधान यावं, एवढाच माझा उद्देश आहे. म्हणून मी आज तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे. ह्या वस्तू तुम्ही जर तुमच्या पाकिटात ठेवल्या तर तुम्हाला निश्चित तुमच्याकडे पैसा यायला लागेल. म्हणजे बघा, काम करायला म्हणजे नोकरी लागेल, त्यातून पैसा मिळेल, व्यवसाय असेल व्यवसाय वाढेल, त्यातून तुम्हाला पैसा मिळेल, तुम्ही कष्ट करायला लागाल त्यातून तुमच्याकडे पैसा येईल. काही ना काही कारणातून तुमच्याकडे पैसा नक्की येणार. आपल्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये काहीच पैसे नसतील तर आपल्याला त्रास होतो किंवा आपल्याला त्याची उणीव जाणवते. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा मी सांगते, पहिली वस्तू जी आहे ते तांदूळ. एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आणि हे तांदूळ तुम्ही उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि त्या तांदळावरती तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अकरा वेळा म्हणायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमचा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर हे तांदूळ तुम्ही एका कागदामध्ये बांधून ही पुडी तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये ठेवायचं. कारण कुठलेही पूजेची सुरुवात करताना लग्न करताना कुठल्याही शुभ कार्याला आपण अक्षदा म्हणून तांदळाचा वापर करत असतो, म्हणून ह्यामुळं आपल्याकडे लक्ष्मी खेचली जाईल. दुसरी वस्तू जी आहे ती पिवळी कवडी. माता लक्ष्मीला पिवळी कवडी खूप प्रिय आहे आणि ही पिवळी कवडी तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन एकशे आठ वेळा ओम महालक्ष्मी नमो नमःचा मंत्र म्हणून ही कवडीसुद्धा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. तिसरी गोष्ट आहे पिंपळाच्या झाडाचं पान, कारण पिंपळामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो आणि त्यामुळं त्या भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा वास असल्यामुळे पिंपळाचं पान आपण आपल्या पर्समध्ये ठेवायचं. हे पान कितीही वर्ष तुम्ही ठेवला तर खराब होत नाही, ते वाळतं, त्याला जाळी तयार होते पण ते खराब होत नाही. ते तुम्ही पिंपळाचं पानसुद्धा तुमच्या पर्समध्ये ठेवायचं. त्यानंतर मोरपीस, मोरपीस हे माता सरस्वतीचं खूप प्रिय असं आहे आणि तुम्ही हे मोरपीस जर तुमच्या पर्समध्ये ठेवला तर तुम्हाला विद्या प्राप्त होईल, विद्यार्थ्यांना यश येईल अभ्यासामध्ये, परीक्षेमध्ये आणि त्यामुळे सुद्धा विद्यार्थ्यांची प्रगती होऊन तुमच्याकडे लक्ष्मी प्राप्ती होईल. त्यानंतर बघा <clears throat> पिवळी कवडी झाली, अक्षदा झाल्या, त्यानंतर मोर पिसारा झाला, त्यानंतर रुद्राक्ष. रुद्राक्ष हे सुद्धा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. कुठलंही मध्ये एक मुखी असू दे, दोन मुखी असू दे, तीन मुखी असू दे, कुठलंही रुद्राक्ष तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवला तरी सुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते. त्यानंतर बघा तुम्ही लक्ष्मी मातेचा फोटो जो असतो तो तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवायचा. हा लक्ष्मी मातेचा फोटो जो आहे हा तुम्ही बसलेला कमळातल्या फुलाचा आहे तो ठेवायचा. उभी राहिलेले माता लक्ष्मीची जर तुम्ही फोटो ठेवला तर माता लक्ष्मी निघून जाते, म्हणून बसलेले लक्ष्मी मातेचा फोटो तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये ठेवायचा. त्यानंतर बघा तुम्हाला कोणी पैसे बक्षीस दिलेले आहेत आणि ते पैसे तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. ते पैसे तुम्ही व्यवस्थित ठेवायचे आणि पर्समध्ये पैसे ठेवत असताना नोटा एकमेकात व्यवस्थित घालून ठेवायच्या, कशाही नोटा त्या पर्समध्ये दाबून घालायच्या नाहीत, त्यामुळं सुद्धा लक्ष्मी जाऊ शकते, म्हणून पैसे व्यवस्थित पर्समध्ये ठेवायचे. तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत ह्या कुठल्याही यातल्या कुठल्याही वस्तू तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर स्वस्तिक बघा, आपण आपल्या शुभ कार्यामध्ये दारामध्ये स्वस्तिक काढतो किंवा हळदी कुंकवाचं स्वस्तिक बनवतो. हे स्वस्तिक सुद्धा तुम्ही चांदीचं तुम्ही स्वस्तिक मिळालं तर ते स्वस्तिक सुद्धा तुम्ही आणून त्याची पूजा करून हळदी कुंकू लावून हे स्वस्तिक सुद्धा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. त्यामुळं माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल आणि माता लक्ष्मी तुम म्हणजे पैसा तुमच्या पर्समध्ये सतत राहील, कधी तुम्हाला पैशाची कमी पडणार नाही. पण हे जे उपाय आहेत, ह्या सेवा आहेत, ह्या सांगत असताना कष्ट करावे लागेल, मेहनत करावी लागेल, राबावं लागेल, काम करावं लागेल, हे सगळं तुम्हाला करावंच लागेल. तुम्हाला कोणीही बसून पैसा देणार नाही. फक्त मी हे जे उपाय सांगते, तुम्ही कष्ट करता, मेहनत करता, काम करता, त्या कामाला जोड म्हणून हे केलं तर तुम्हाला मिळणारा पैसा जो आहे तो भरपूर मिळेल, तुम्हाला पैसा भरपूर येईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल, तुमच्या पर्समध्ये सतत पैसा राहील. हे छोटे छोटे उपाय जे मी सांगितले हे उपाय तुम्ही नक्की करत राहा आणि हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त शेअर करा, मित्र मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी संबंधित. कारण कसं आहे बघा, तुम्ही स्वच्छ भावनेनं व्हिडिओ बघा, स्वच्छ भावनेनं व्हिडिओ शेअर करा, कुणाला नाही कुणाला ह्याचा उपयोग झाला तर त्याचा आशीर्वाद तुम्हाला पहिल्यांदा मिळेल. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की तुम्ही दुसऱ्याचं चांगलं चिंता, स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की चांगलं करणार. पण तुम्ही जर दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला कधीही कमी करणार नाहीत. ओटावर गोड ठेवा, मनात गोड ठेवा. मनात कडू आणि ओटावर गोड समोरच्याला दाखवत असाल, फसवत असाल समोरच्याला, तर स्वामी समर्थ महाराज तुम्हाला फसवायला वेळ लावणार नाही. त्यामुळं स्वच्छ मनेनं करा, समोरच्याला गोड गोड बोलून मी फार खूप चांगला आहे, तुझ्याबद्दल सहानुभूती आहे असं खोटं दाखवू नका. त्याच्याबद्दल मनातून चांगलं दाखवा. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला नक्की प्रसन्न होतील, तुम्हाला आशीर्वाद देतील, तुमचं चांगलं करतील. माझ्या व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्की म्हणजे नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.